अखिल विश्वाला शांतीचा, करुणेचा, समतेचा संदेश देणारे महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आधुनिक भारताचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज वंचित बहुजन आघाडीच्या गंगाखेड विधानसभेचे उमेदवार, माजी आमदार, भावी आमदार सीताराम मामा गंधाट यांच्या प्रचारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांचं पूर्णा नगरीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खूप खूप स्वागत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे प्रशिक्षक डॉक्टर सुरेश शेळके सर यांना विनंती करतो की आपण विचारपीठावर यावं. मित्रांनो, गंगाखेड विधानसभेचं वादळ आता पेटलेलं आहे. आपल्याला माहिती आहे आपल्या विधानसभेचा काय खेळ झालेला आहे. गंगाखेड विधानसभा या राज्यातली विकासापासून कोसो दूर आहे आणि या विधानसभेचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, कारण इथं मोठ्या मोठ्या ताकदी राहतात. आता आम्ही या ठिकाणी गंधाट मामासंग या विधानसभेचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये आम्हाला असं दिसलं की या विधानसभेमध्ये कोणत्याच तालुक्यामध्ये रस्ता नाही, त्या ठिकाणी शैक्षणिकचा दर्जा अत्यंत खचलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणची महिला असुरक्षित आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी गंगाखेड विधानसभेमध्ये मोठ्या मोठ्या ताकदी उभ्या राहिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आणि गंगाखेड मतदारसंघाच्या विकासासाठी या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आदरणीय सीताराम मामा गंधाट यांना उमेदवारी देऊन आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. कारण आम्ही जिल्हाभर फिरत असताना, आम्ही या विधानसभेमध्ये फिरत असताना प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी आम्ही सभा घेतल्या आणि प्रत्येक गावामधून मामासाठी खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आम्हाला ज्या गावामध्ये आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी भाषण करताना आम्हाला आम्ही विकास करतो अशी म्हणण्याची वेळ आलेली नाही, कारण त्या गावचा विकास ऑलरेडी मामाने या ठिकाणी पूर्ण केला होता. कारण आता बरेचसे उमेदवार फिरत आहेत की तुमच्या गावचा आम्ही या ठिकाणी विकास करू, या विधानसभेचा विकास करू, परंतु या राज्यातला पहिला आणि एकमेव आमदार आहे की त्या गावामध्ये आम्हाला सांगावं लागत आहे की हे जे सभागृह आहे, हे जे मंदिर आहे, हे जे बौद्ध विहार आहे, हे मामाची देण आहे आणि ही देण मामाने आपल्याला यापूर्वी दिलेली आहे. आणि मामाला दोन वेळेस आपल्याला या ठिकाणी हार पत्करावं लागली, परंतु मामा तुम्हाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शब्द देतो आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त या ठिकाणी उभं आहे, यांच्या साक्षीने या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की गंगाखेड विधानसभेचे आमदार तुम्ही फिक्स आमदार आहात, कारण या विधानसभेच्या राजकीय शासकीय एक्झिट पोल या ठिकाणी आलेला आहे. आम्ही भीमराव साहेबांसंग चर्चा करताना ते एक्झिट पोल आम्ही पाहिला. मामा तुमचं नाव 1 नंबरला आहे, भूमिपुत्राचं नाव 3 नंबरला आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा विजय 100% होणार आहे. त्यामुळे आपल्या तुम्हा सर्वांना या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करतो की आपल्या गावामधलं बूथ आपल्याला या ठिकाणी मजबूत करायचं आहे, कारण विजयाचे साक्षीदार जे जे होणार आहे, खरंच या आंबेडकरी मुवमेंटमध्ये 100 वर्षाच्या नंतर इतिहास लिहिला जाणार आहे आणि ते इतिहास घनदाट मामाच्या नावाने लिहिला जाणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी त्याचा साक्षीदार व्हायचं आहे. या ठिकाणी युवकाला आव्हान करतो की आपल्या गावातलं बूथ आपण या ठिकाणी मजबूत केलं पाहिजे आणि गंगाखेड विधानसभेसाठी आपण गंगाखेडच्या विकासासाठी या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि मामा आपण बऱ्याचशा गावाला काही काहीतरी दिलेलं आहे. मला या विचारपीठावरून आपल्याला या ठिकाणी एक सूचना करायची, एक आम्हाला मागणी करायची आहे की पूर्णा हे नदीकाठी बसलेलं गाव आहे, या ठिकाणी रेल्वेचं मोठं उद्यान आहे. आमच्या रेल्वेचं हे पूर्णा रेल्वेचं माहेरघर मानलं जातं, परंतु या ठिकाणी बरेचसे रेल्वेचे प्रोजेक्ट नांदेडकडे वळवले गेले आहेत. पूर्णा जंक्शन देखील उडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे मामा. त्याचबरोबर या ठिकाणी मोठी नदी आहे. आपण जसा पालममध्ये एक बंधारा दिला तसा आमच्या पूर्णा तालुक्याला जर एक आपण बंधारा दिला तर नक्कीच पूर्णेच्या पाण्याचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडू शकतो. ही 100% मामाचा शब्द आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देखील या गावकऱ्यांना, विधानसभेच्या लोकांना शब्द आहे की मामा आमदार झाल्याच्या नंतर पूर्णेमध्ये या ठिकाणी मोठा बंधारा होऊन आपल्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. मामाचा शब्द आम्ही नक्कीच सराखावर ठेवून या ठिकाणी भरघोस मताने या ठिकाणी मामाला निवडून द्यायचं आहे. मामाची निवडणूक निशाणी कुणा कुणाला माहिती आहे? हातवरी करायचं आहे. आपली निवडणूक निशाणी काय आहे? आपली निवडणूक निशाणी आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून आपण आदरणीय सीताराम मामा घनदाट यांना भरघोस मताने विजय कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. निधन थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहू.
तर या ठिकाणी तुषार गायकवाड यांनी जे काही आव्हान केलेलं आहे, निश्चितचपणे महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये एक इतिहास या विजयाच्या माध्यमातून होणार आहे.